मोबाईलचा अतिवापर होणार घातक, डॉक्टर महादेव गव्हाणे. आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईल फोन हे प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनले आहेत. संपर्क साधण्यापासून ते शिक्षण, रोजगार, बँकिंग, खरेदी विक्री अशा असंख्य क्षेत्रात मोबाईलने क्रांती घडवली आहे. परंतु याच मोबाईलचा अतिवापर समाजासमोर नवे आव्हान उभा करीत आहे. मोबाईलमुळे विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षणाची सुविधा उपलब्ध झाली असून शेतकरी, व्यापारी आणि नोकरदारांना व्यवहार सुलभ झाले आहेत. सरकारी योजना, तातडीच्या सेवा आणि वैद्यकीय माहितीही मोबाईलमुळे सहज मिळते. त्यामुळे मोबाईल हा आजच्या काळातील वरदान ठरला तरी मोबाईलचा अतिरेकाने वापर केल्याने डोळ्यांचे विकार, निद्रानाश, मानदुखी, मानसिक ताण अशा समस्या वाढत आहेत. लहान मुलांना मोबाईल गेम्सचे व्यसन लागले असून तरुण वर्ग सोशल मीडियामध्ये गुंतल्याने अभ्यास व कामकाजावर परिणाम होत आहे. प्रत्येक ऑफिसमध्ये प्रत्येकजण मोबाईल छंदी झाला असून नात्यातील संबंध कमकुवत होत आहेत. त्यामुळे राजर्षी शाहू कॉलेजचे प्राचार्य महादेव गव्हाणे म्हणाले, मोबाईलचा वापर मर्यादित व शिस्तबद्ध पद्धतीने करणे गरजेचे आहे, अन्यथा हा शोधच तरुणांसाठी, लहान मुलांसाठी, वयस्करांसाठी व समाजासाठी घातक ठरू शकतो.
सगळीकडे लहानापासून मोठ्यापर्यंत आज सगळ्यांच्या हातामध्ये आपल्याला मोबाईल दिसतो आणि mobile, internet, YouTube, Facebook, Instagram आणि छोट्या छोट्या ज्या रील्स बनवल्या जात आहेत आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा प्रचंड वेळ हा वाया जातो आहे. आणि त्याच्यामुळं महाविद्यालयानं मागील तीन वर्षापासून एक नवीन उपक्रम महाविद्यालयानं सुरू केलेला आहे. अकरावी बारावीचे जे विद्यार्थी आहेत या अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयामध्ये अँड्रॉइड मोबाईल वापरण्यावर पूर्णपणे बंदी घातलेली आहे. जेणेकरून अनेकदा आमच्या असं निदर्शनास आलं की प्राध्यापक पुढे शिकवत असताना विद्यार्थी मोबाईलवर चॅटिंग करतात, विद्यार्थी मोबाईलवर वा- वेगवेगळे गेम्स खेळतात आणि याच्यामधून विद्यार्थ्याचं एक शैक्षणिक नुकसान होऊ लागलं. आणि या भूमिकेमधून आता महाविद्यालयानं विद्यार्थ्यांना वर्गात मोबाईल आणण्यास बंदी घातलेली आहे आणि अतिशय त्याला पालकांना आणि विद्यार्थ्यांनी दोघांनीही या आमच्या निर्णयाला त्यांनी अतिशय भरभरून पाठिंबा दिलेला आहे. आणि मला आता सांगायला आनंद होतो की आता अकरावी आणि बारावीचा विद्यार्थी जेव्हा महाविद्यालयात येतो तेव्हा तो अँड्रॉइड मोबाईल आणत नाही. बऱ्याच वेळेस मुलींची संख्या आमच्याकडे जास्त आहे, पालकांना मुलींची काळजी वाटत असते, तर अशा वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करणं सोपं व्हावं यासाठी साधा फोन जो असतो तो साधा फोन आम्ही अलाउड करतो, परंतु अँड्रॉइड मोबाईल अलाउड करत नाही. कारण आज खऱ्या अर्थानं एज्युकेशन घ्यायचं असेल, शिक्षणामध्ये आपण पुढे जायचं असेल तर मोबाईलचा वापर कमीत कमी करणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी अनेकदा विद्यार्थ्यांनाही सांगत असतो की घरी गेल्यानंतर सुद्धा माझी सगळ्या पालकांनाही आणि विद्यार्थ्यांनाही विनंती आहे की आपण घरी गेल्यानंतर सुद्धा जेव्हा सगळे घरी एकत्र असतात तेव्हा मोबाईलमध्ये आई वडील मोबाईलमध्ये, मुलगा मोबाईलमध्ये, बहीण मोबाईलमध्ये, सगळे मोबाईलवर बसलेले असतात, मोबाईलवर दुसऱ्याशी बोलत असतात, परंतु शेजारच्याशी बोलायला त्यांना नको वाटतंय. म्हणजे या सगळ्या गोष्टीमधून माणूस हा एकलकोंडी होऊ लागलाय. तो सामाजिकदृष्ट्या जेव्हा त्याचा आपण विचार करतो तेव्हा तो या सोसायटीपासून दूर जातो की काय, आणि एकलकोंडेपणामुळे मानसिक विकृती त्याच्यामध्ये येते की काय, अशी भीती या मोबाईल वापरामुळे या ठिकाणी मला वाटतं की होऊ लागलेली आहे. आणि म्हणून सगळ्यांनीच मोबाईल पार्क करण्याची व्यवस्था आलेली आहे असं मला वाटतं. म्हणून मी जेव्हा आपण घरी जातो तेव्हा सगळ्यांनीच मोबाईल पार्क केला पाहिजे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.